नमस्कार, या व्हिडिओसाठी आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की भुजंगरावांनी 2,50,590 रुपये गुंतवून 10 रुपये दर्शनी किमतीचे बाजारभाव 250 रुपये असताना काही शेअर्स विकत घेतले. या व्यवहारात दलालीचा दर 0.2% व दलालीवर 18% GST दिला, तर किती शेअर्स विकत घेतले, एकूण किती दलाली दिली, या व्यवहारात वस्तू व सेवा कर किती दिला हे काढा. तर आपण सर्वात अगोदर काय करूयात, दिलेली जी माहिती आहे ती लिहून घेऊयात. इथे आपल्याला गुंतवणूक दिलेली आहे, मग इथे लिहून घ्यायचं आहे गुंतवणूक गुंतवणूक बरोबर 2,50,590 रुपये. त्यानंतर आपल्याला दर्शनी किंमत दिलेली आहे 250 रुपये, म्हणून इथे लिहायचं आहे दर्शनी किंमत बरोबर 250 रुपये. दलालीचा दर दिलेला आहे ते देखील लिहून घ्यायचं आहे. दलालीचा दर बरोबर 0.2%. आता हे जे टक्केवारी दिलेली आहे ती आपण 0.2/100 असं देखील लिहू शकतो. त्यानंतर GSTचा दर देखील दिलेला आहे, तर इथे लिहायचं आहे GSTचा दर बरोबर 18% आणि हेच आपण 18/100 असं लिहू शकतो. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, शेअर्स किती विकत घेतले ते शोधायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला एका शेअरची खरेदी किंमत शोधावी लागेल आणि एका शेअरची खरेदी किंमत शोधण्यासाठी आपल्याला त्या शेअरवरील दलाली आणि दलालीवरील GST शोधावा लागेल. म्हणून इथे लिहायचं आहे एका शेअरवरील दलाली बरोबर. आता ही दलाली कशी शोधायची, तर त्या शेअरची जी दर्शनी किंमत आहे 250, ह्या 250ला दलालीच्या दराने गुणाकार करायचा. तर दलालीचा दर आहे 0.2/100. आता ह्याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे, तर काय होईल बघा, हा 0 आणि हा 0 निघून गेलं. त्यानंतर हे जे 0.2 आहेत आणि 10 आहेत ह्या दोघांनाही 2ने भाग जातोय. तर बघा इथे बे 0 0 दशांश चिन्ह आणि बे एके बे, त्यानंतर बे पंचन 10. ओके, आता ह्या 5 आणि 25ला भाग जातोय, 5 एके 5 आणि 5 5 25. चला आता इतकं झालं. आता हा गुणाकार करायचा आहे, 5 गुणिले 0.1, मग काय होईल बघा, 5 एके 5 दशांश चिन्ह आणि 5 0 0 आणि एकक लिहायचं आहे रुपये. तर ही आपल्याला दलाली मिळाली. आता ह्या दलालीवर जो GST दिलेला आहे तो GST शोधूयात. म्हणून एका शेअरवरील GST बरोबर काय करायचं, तर जी दलाली मिळालेली आहे 0.5 त्याला GSTच्या दरानं गुणाकार करायचा, गुणिले 18 छेद 100. आता हे उत्तर कसं मिळेल, तर काय करूयात आपण हे बाजूला करून पाहूयात. 0.5 गुणिले 18 हे किती होणार, तर हे 18 पंचे 90 आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून इथे दशांश चिन्ह दिलं, तर इथे उत्तर मिळालं 9 आणि ह्या 9ला 100ने भाग द्यायचा आहे, तर इथे छेद 100. 9ला जेव्हा 100ने भाग देणार तेव्हा काय होईल, 9 जसंच्या तसे आले आणि इथे 2 शून्य आहेत त्यामुळे 2 स्थान दशांश चिन्ह पुढे सरकेल. तर हे एक स्थान आहे, अजून एक स्थान घेतलं तेव्हा 2 स्थानं झाली, त्यानंतर दशांश चिन्ह आणि त्याच्या पुढे 0, म्हणजे इथे उत्तर काय मिळालं 0.09. म्हणून इथे लिहायचं आहे 0.09 रुपये. हा झाला GST. आता बघा आपल्याकडे काय झालेलं आहे, दर्शनी किंमत मिळालेली आहे, त्या शेअरवरील दलाली मिळालेली आहे आणि त्या दलालीवरील GST मिळालेली आहे. म्हणजे त्या एका शेअरची खरेदी किंमत आता आपण शोधू शकतो. म्हणून एका शेअरची खरेदी किंमत बरोबर बाजारभाव अधिक दलाली अधिक GST. तर बाजारभाव किती आहे, बाजारभाव आहे 250 अधिक दलाली आहे 0.5 अधिक GST आहे 0.09. म्हणून आपल्याला इथे उत्तर किती मिळणार आहे, तर ह्या 9 सोबत बेरीज करण्यासाठी त्या स्थानावर कोणताही अंक नाही म्हणून हे 9 जसंच्या तसे आले. 0 अधिक 5 उत्तर आलं 5, त्यानंतर आहे दशांश चिन्ह आणि दशांश चिन्हानंतर इथे 0 आहेत, 0 आहेत म्हणजे हे 250 जसेच्या तसे येतील, इथे आले 250. तर एका शेअरची खरेदी किंमत किती आहे, 250.59 रुपये. ओके, तर हे झाली एका शेअरची खरेदी किंमत. आता एका शेअरची खरेदी किंमत मिळालेली आहे, मग ह्यावरून आपण एकूण शेअरची संख्या शोधू शकतो. त्यासाठी काय करायचं बघा, तर सर्वात अगोदर इथे लिहून घ्यायचं आहे. तर प्रश्न पहिला काय दिलेला आहे, किती शेअर्स विकत घेतले, म्हणून इथे प्रश्न ए आहे शेअर्सची संख्या, आपल्याला शेअर्सची संख्या शोधायची आहे. ओके, मग शेअर्सची संख्या कशी शोधणार, तर जी एकूण गुंतवणूक आहे त्या एकूण गुंतवणुकीला एका शेअरच्या खरेदी किमतीने भाग द्यायचा. म्हणून इथे लिहायचं आहे एकूण गुंतवणूक छेद एका शेअरची खरेदी किंमत. आता पुढे लिहायचं आहे एकूण गुंतवणूक किती सांगितलेली आहे बघा, 2,50,590 रुपये छेद एका शेअरची किंमत. एका शेअरची किंमत आपल्याकडे आहे 250.59 रुपये. आता हा भागाकार करण्यासाठी काय करायचं बघा, दोन्ही ज्या संख्या आहेत त्या संख्यांमधील अंक जवळपास समान आहेत, फक्त दशांश चिन्हाचं स्थान वेगळ्या ठिकाणी आहे. मग बघा दशांश स्थानाचा जो फरक आहे तो शोधायचा, तर इथे 1 2 आणि हे 0 3 म्हणजे 1 ने भाग द्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर 3 0 लिहायचे आहेत. तर शेअर्सची संख्या आपल्याला मिळालेली आहे 1000. तर 1000 हे जे उत्तर मिळालं त्याला आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. चला प्रश्न ए झालेला आहे. आता प्रश्न बी, एकूण किती दलाली दिली, म्हणून इथे एकूण दलाली बरोबर एका शेअरची जी दलाली आहे त्याला आपण शेअरच्या संख्येने गुणाकार करायचा, म्हणून इथे लिहायचं आहे एक शेअरची दलाली गुणिले शेअर्सची संख्या. इथे शेअर्सची संख्या असं लिहूया, शेअर्सची संख्या. तर एका शेअरची दलाली आहे 0.5 रुपये, म्हणून इथे लिहायचं आहे 0.5 रुपये गुणिले शेअरची संख्या आहे 1000. आता या 0.5ला 1000ने गुणाकार केल्यानंतर काय होईल, तर हे जे दशांश चिन्ह आहे ते पुढे सरकेल. किती पुढे सरकेल, 3 स्थान. इथे 3 शून्य आहेत म्हणजे 3 स्थान पुढे सरकेल. तर 1 2 3 झाले 3 स्थानं, तर हे उत्तर मिळालं आपल्याला 500 आणि रुपये. आता पुढे तिसरा प्रश्न काय आहे बघा, या व्यवहारात वस्तू व सेवा कर किती दिला, म्हणजे GST किती दिला हे शोधायचं आहे. तर हा प्रश्न आहे सी, एकूण GST शोधायचं आहे आपल्याला, एकूण GST. आता हा जो GST आहे तो आपण दोन पद्धतीने काढू शकतो. एका शेअरचा आपल्याला GST मिळालेला आहे त्याला आपण 1000ने म्हणजे शेअरच्या संख्येने गुणाकार केला तरीही आपल्याला एकूण GST मिळेल, किंवा एकूण जी दलाली मिळालेली आहे त्या एकूण दलालीला जर आपण GSTच्या दरानं गुणाकार केला तरीही आपल्याला एकूण GST मिळेल. तर मग आपण इथे काय करूयात, एकूण दलाली जी आहे त्याला GSTच्या दरानं गुणाकार करूयात. तर इथे लिहायचं आहे एकूण दलाली गुणिले GSTचा दर. तर एकूण दलाली आहे इथे 500 गुणिले GSTचा दर आहे 18%. तर इथे काय झालं, तर इथे संक्षिप्त रूप देऊया. ही 2 शून्य आणि ही 2 शून्य निघून गेली, त्यामुळे इथे 5 गुणिले 18 असा गुणाकार करायचा आहे. तर 18 पंचे 90 रुपये. तर आपल्याला जे उत्तर मिळालं त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. इथे देखील बॉक्स तयार करायचा आहे आणि इथे देखील बॉक्स तयार करायचा आहे. तर आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरं शोधलेली आहेत, मात्र हे शाब्दिक उदाहरण आहे त्यामुळे आपल्याला उत्तर देखील शब्दात लिहावं लागेल, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे. म्हणून उत्तर ए, एकूण 1000 शेअर्स विकत घेतले. उत्तर बी, त्यावर एकूण 500 रुपये दलाली दिली. आणि सी प्रश्नाचं उत्तर आहे एकूण 90 रुपये GST दिला. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा, मी सर्व लिंक तुम्हाला WhatsAppवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.